भाजपात प्रवेशनामा. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बसवराज पाटील यांचा भाजपा मार्गावर प्रवासाला सुरुवात. मुरुम, तारीख सत्तावीस. काँग्रेस नेते, माजी मंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष बसवराज माधवराव पाटील यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. तीन चार महिन्यापासून चालू असलेल्या पाटील यांच्या प्रवेशाबाबतच्या चर्चेला अखेर पाटील यांनी पूर्णविराम देत आतापर्यंत झालेली चर्चा ही अफवा नसून ही सत्य असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पाटील यांच्या कार्यकर्त्यामार्फत आधी चर्चा पसरवण्यात आली, चाचपणी करण्यात आली आणि जनसामान्याचे मत जाणून घेऊन बसवराज पाटील यांनी काँग्रेसला राजीनामा दिला अशी चर्चा जनतेतून होत आहे. बसवराज माधवराव पाटील हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एक भारतीय राजकारणी आहेत. बसवराज पाटील हे मूळचे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुमचे आहेत. ते एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमरगा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार.